नमस्कार मित्रांनो, सर्कल मराठीमध्ये आपले स्वागत आहे. पती पत्नीमध्ये वाद होतात, प्रत्येक घरात भांडण होतं, पण रागाच्या भरात एखादी व्यक्ती असं काही करून बसते की समोरचा माणूस आयुष्यातून उठतो. घरगुती वादानंतर एका महिलेने तिच्याच नवऱ्याला गुंगीचं औषध खायला घातलं आणि रागाच्या भरात त्यांच्या तिच्या नवऱ्याच्या प्रायव्हेट पार्टची नस तिने कापली. एवढंच नव्हे तर या घटनेनंतर त्या महिलेने घरातील दागिने आणि रोख घेऊन ती फरार झाली. आता त्या तिच्या जखमी पतीवर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मित्रांनो, कौटुंबिक मुद्द्यावरून पती पत्नीमध्ये वाद झाला, मात्र या वादामुळे त्या महिला जी आहे ती प्रचंड भडकली आणि तिने टोकाचं पाऊल उचललं. रागाच्या भरात भल्या बुऱ्याचं भान न राहिलेल्या त्या महिलेने प्रथम तिच्या नवऱ्याला जेवणातून गुंगीचं औषध दिलं आणि त्याला बेशुद्ध केलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे त्यानंतर त्या महिलेने संतापाच्या भरात तिच्याच पतीच्या प्रायव्हेट पार्टची नसच कापून टाकली आणि पतीला तशाच गंभीर अवस्थेत टाकून त्या महिलेने घरातील दागिने आणि पैसे घेऊन ती महिला फरार झाली. कुटुंबियांनी त्या पीडित जखमी इसमाला रक्ताच्या थारोळ्यात पडलेलं पाहिलं आणि घरात एकच कल्लोळ माजला. त्यांनी तातडीनं पोलिसांना या घटनेची माहिती दिली. पोलिसांना पोलिसांनी घटनास्थळ गाठून तरुणाला जिल्हा रुग्णालयात दाखल केले आणि कुटुंबियांच्या तक्रारीवरून पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. तरुणावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू असून पोलीस आरोपी पतीच्या माफ करा पोलीस आरोपी पत्नीच्या शोधात सहभागी झाले आहेत. म्हणजेच पोलीस आरोपी पत्नीचा शोध घेत आहेत. सध्या आरोपी पत्नी ही फरार आहे. मात्र हे प्रकरण कुठं घडलं ते जाणून घेऊयात. हे संपूर्ण प्रकरण बरेली जिल्ह्यातील सीबीगंज पोलीस स्टेशन हद्दीतील एका गावातील आहे. तिथे राहणाऱ्या तरुणाचा अडीच वर्षापूर्वी भोजीपुरा पोलीस ठाणे हद्दीतील तरुणीशी विवाह झाला होता. लग्नानंतर लगेचच दोघांमध्ये वाद सुरू झाले. पत्नीच्या सांगण्यावरून हा तरुण कुटुंबापासून दूर राहू लागला. मात्र घटना घडली त्या संध्याकाळी दोघांमध्ये काही कारणावरून वाद झाला. यानंतर पत्नीने जेवणात गुंगीचं औषध मिसळून पतीला खाऊ घातलं असा आरोप आहे. तो बेशुद्ध झाल्यावर आरोपी महिलेने त्याच्या गुप्तांगाची नस ब्लेडने कापली. एवढंच नव्हे तर घटनेनंतर आरोपी पत्नीने घरातील रोख रक्कम आणि दागिने घेऊन पळ काढला.
त्या जखमी तरुणाच्या कुटुंबियांना ही घटना कळली आणि त्यांनी पोलिसांना घटनेची माहिती दिली. त्यानंतर पीडित तरुणाला रुग्णालयात दाखल केले असून पोलिसांनी तक्रार नोंदवून महिलेचा शोध सुरू केला आहे. पत्नीचे दुसऱ्या तरुणाशी अफेअर असल्याचं सुद्धा म्हटलं जात आहे. पत्नीचे दुसऱ्या तरुणासोबत असल्याचा आरोप पतीने केला आहे. ती त्याच्यासोबत पळून गेली आहे. ती रात्रभर फोनवर बोलत असते. फोनवर बोलू नकोस असं सांगितल्यावर ती सारखी भांडायची असं सांगत पीडित पतीने न्यायाची मागणी केली आहे. घटनेची गंभीर दखल घेतली असून आरोपी महिलेला शोधण्याचा कसून प्रयत्न पोलीस करत आहेत.